आकाशवाणी MUMBAI, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आषाढी एकादशीनिमित्त राज्यात भक्तिमय वातावरण. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न. पांडुरंगानं राज्यावरची संकटं दूर करायची शक्ती द्यावी, सन्मार्गानं चालायची बुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी ठेवण्यासाठी आशीर्वाद द्यावा असं मुख्यमंत्र्यांचं पांडुरंगाचरणी साकडं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अर्जेंटिनाचा यशस्वी दौरा संपवून ब्राझीलला पोहोचले. सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होणार. अमेरिकेत टेक्सास राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे आतापर्यंत किमान एकोणपन्नास जणांचा मृत्यू. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताला विजयासह मालिकेत बरोबरी साधायची संधी. पांडुरंगाने राज्यावरची संकटं दूर करायची शक्ती द्यावी, सन्मार्गाने चालायची बुद्धी द्यावी आणि बळीराजाला सुखी समाधानी ठेवण्यासाठी आशीर्वाद द्यावा असं साकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठलाला घातलं. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज पहाटे मानाच्या वारकरी दाम्पत्यासह फडणवीस यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मुख्यमंत्र्यांचा यावेळी सत्कार केला. पालकमंत्री जयकुमार गोरे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि इतर यावेळी उपस्थित होते. वारीची परंपरा सतत वाढत असून या वारकऱ्यांमध्ये तरुणांची संख्या मोठी असल्याची बाब मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केली. वारीनं खऱ्या अर्थानं भागवत धर्माची पताका उंचावत ठेवली आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले. सर्व विठ्ठल भक्तांनी वारीच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश गावोगावी घेऊन जावा असं आवाहन त्यांनी केलं.
निर्मल वारीच्या माध्यमातून अतिशय चांगलं त्या ठिकाणी शरीर धर्म जो काय आहे त्याचं पालन करण्याकरता व्यवस्था ही करण्यात आली. त्यामुळे कुठेही आपल्याला घाण पाहायला मिळाली नाही आणि निर्मल वारी सोबत हरित वारी होताना देखील आपण पाहिली, पर्यावरणपूरक वारी होताना देखील आपण बघितली. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या संतांनी जो दिलेला संदेश आहे तो संदेश या वारीच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळाला.
शासकीय महापूजेच्या मानाच्या वारकरी दाम्पत्याचा सन्मान तसंच पायी स्वच्छता आणि सामाजिक विषयांवर प्रबोधन करण्याचा दिंड्यांचा श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कारानं सन्मानही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी झाला. आषाढी एकादशीनिमित्त राज्यभरात विविध विठ्ठल मंदिरांमध्ये भक्तांचा महासागर लोटला आहे. सर्वत्र जय हरी विठ्ठल आणि पांडुरंग हरीचा जयघोष आणि टाळ मृदंगाच्या गजरात मंदिर परिसर दुमदुमून गेल्याचं वातावरण आहे. MUMBAI तील वडाळ्याच्या प्रतिपंढरपूर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठुरायाची पूजा केली. यावेळी शिंदे यांनी मंदिराच्या विकास आणि सुशोभीकरणासाठी मंजूर केलेल्या पंचवीस कोटी रुपयांच्या कामांना लवकरच सुरुवात होईल असं सांगितलं.
पुणे जिल्ह्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या देहू इथल्या मुख्य मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तर रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यात प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या आळंदी इथल्या पन्नास फूट उंचीच्या श्री विठ्ठल मूर्तीची सुंदर फुलांनी सजावट करण्यात आली. रत्नागिरी शहरात मारुती मंदिरापासून विठ्ठल मंदिरापर्यंत सकाळी वारी काढण्यात आली. यात वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग म्हणत रिंगण आणि फुगड्यांचा आनंद घेतला. याचबरोबर अहमदनगर शहरासह जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळा आणि खासगी शाळांनी माऊलींच्या दिंड्या पालख्यांचं आयोजन केलं होतं. शहरातले रस्ते विठू नामाच्या गजरात माऊलीमय झाले होते. यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत उत्साहाने सहभाग घेतला. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथल्या संत गजानन महाराजांच्या समाधीस्थळाच्या दर्शनासाठीही भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. जालना इथं आषाढी एकादशीनिमित्त श्री आनंद स्वामींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. विदर्भाचे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या नागपूर जिल्ह्यातल्या धापेवाडा इथल्या स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान इथं सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. ही यात्रा चार दिवस सुरू राहणार आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यात नरसिंह नामदेव, जे संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराजांचं जन्मस्थान आहे आणि प्रति पंढरपूर म्हणूनही ओळखलं जातं, तिथेही भाविकांनी संत नामदेवांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना आषाढी एकादशीनिमित्त शुभेच्छा दिल्या. विठू माऊली आपल्या समाजाला आनंदाची आणि समृद्धीची वाट दाखवेल अशी भावना त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये व्यक्त केली आहे. अशुरा ए मुहर्रम आज देशाच्या विविध भागांमध्ये पाळला जात आहे. प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सत्य आणि न्यायासाठी करबाला इथं दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून हा दिवस पाळला जातो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या निमित्तानं या बलिदानाचं स्मरण करून यातून लोकांना बिकट परिस्थितीत सत्याच्या बाजूनं उभं राहायची प्रेरणा मिळत असल्याचं प्रतिपादन समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अर्जेंटिनाचा यशस्वी दौरा संपवून आज ब्राझीलची राजधानी रिओ दे जानेरो इथे पोहोचले. भारताच्या प्रधानमंत्र्यांनी अर्जेंटिनाला भेट द्यायची सत्तावन्न वर्षातली ही पहिलीच वेळ आहे. या भेटीची सुरुवात मोदी यांनी अर्जेंटिनाचे राष्ट्रपिता आणि स्वातंत्र्यसैनिक general Jose de San Martin यांच्या स्मारकाला आदरांजली वाहून केली. त्यानंतर त्यांनी राष्ट्राध्यक्ष जेव्हियर मिलेई यांच्याशी बरोबर बैठक घेतली. व्यापार, तंत्रज्ञान, संरक्षण, अंतराळ, आरोग्य आणि औषध निर्मिती यासह द्विपक्षीय सहकार्याच्या विविध मुद्द्यांवर भर दिला. अर्जेंटिनाच्या दौऱ्यानंतर प्रधानमंत्री मोदी ब्राझील इथं सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. या दरम्यान ते जागतिक शांतता आणि सुरक्षा, प्रशासन सुधारणा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा जबाबदारीने वापर, हवामान कृती, जागतिक आरोग्य, आर्थिक बाबी यासह इतर अनेक महत्त्वाच्या जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय करणार आहेत. तसंच अनेक द्विपक्षीय बैठकाही ते घेणार आहेत. ब्राझीलचे अध्यक्ष लुईझ इनासियो लुला दा सिल्वा यांच्याशीही प्रधानमंत्री द्विपक्षीय चर्चा करणार आहेत.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल रिओ दे जानेरो इथं ब्रिक्स देशांच्या अर्थमंत्र्यांशी बैठका घेऊन धोरणात्मक भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी विविध क्षेत्रातला सहयोग वाढवण्यासह द्विपक्षीय सहकार्याच्या इतर मुद्द्यांवर चर्चा केली. ब्रिक्स देशांचे अर्थमंत्री आणि केंद्रीय बँकांच्या गव्हर्नर्सच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर सीतारामन यांनी रशियाचे अर्थमंत्री अँटॉन सिलुआनोव यांच्याशी आर्थिक क्षेत्रातल्या द्विपक्षीय सहकार्याबद्दल तसंच न्यू डेव्हलपमेंट बँक या विषयावर संवाद साधला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेत टेक्सास राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे आतापर्यंत किमान एकोणपन्नास लोकांचा मृत्यू झाला असल्याचं वृत्त आहे. मृतांमध्ये पंधरा लहान मुलांचा समावेश असून एका खासगी युवा शिबिरातून सत्तावीस मुलं बेपत्ता असल्याची माहिती तिथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. पुराच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत सुमारे साडेआठशे लोकांना वाचवण्यात यश आलं असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान या भागात आणखी पाऊस पडून पुन्हा पूर यायची शक्यता तिथल्या हवामान विभागानं व्यक्त केली आहे. दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या भीषण पुरामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल, विशेषतः लहान मुलांच्या मृत्यूबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. अमेरिकेचं सरकार आणि दुःखग्रस्त कुटुंबियांसोबत आपल्या संवेदना असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. गेल्या काही दिवसातल्या समाधानकारक पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यात नव्वद टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यंदा जिल्ह्यात तीन लाख सत्त्याण्णव हजार हेक्टरवर सोयाबीन पेरणी पूर्ण झाली असून एक लाख सोळा हजार एकशे तेहतीस हेक्टरवर कपाशीची लागवड केली गेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथल्या नाथसागर जलाशयाचा साठा आता पन्नास टक्क्यांवर पोहोचला आहे. जलाशयात सध्या सोळा हजार दोनशे पंच्याण्णव क्युसेक घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी दाखल होत आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि केंद्रीय सहकार मंत्रालयाचा स्थापना दिन हे औचित्य साधत सोलापुरात आज सहकार रॅली झाली. सहकार क्षेत्राची चळवळ ही सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण ग्रामीण MAHARASHTRA चा कणा आहे. जिल्हा सहकारी बँकेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी सर्वांनीच आपलं काम म्हणजे पांडुरंग आणि सहकार दिन हीच पंढरी असं समजून सहकार चळवळ मजबूत करावी असं आवाहन जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी यावेळी केलं. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यावर भारतानं मजबूत पकड घेतली आहे. काल सामन्याच्या चौथ्या दिवशी भारतानं विजयासाठी दिलेल्या सहाशे नऊ धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना दुसऱ्या डावात इंग्लंडच्या तीन बाद बहात्तर धावा झाल्या होत्या. त्यामुळं इंग्लंड अजूनही पाचशे सदतीस धावांनी पिछाडीवर आहे. आज सामन्याचा शेवटचा दिवस असून या सामन्यात विजय मिळवून मालिकेत बरोबरी साधायची मोठी संधी भारताकडे आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न.
पांडुरंगानं राज्यावरची संकटं दूर करायची शक्ती द्यावी, सन्मार्गानं चालायची बुद्धी द्यावी, बळीराजाला सुखी समाधानी ठेवण्यासाठी आशीर्वाद द्यावा असं मुख्यमंत्र्यांचं पांडुरंगाचरणी साकडं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अर्जेंटिनाचा यशस्वी दौरा संपवून ब्राझीलला पोहोचले. सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेत सहभागी होणार. अमेरिकेत टेक्सास राज्यात आलेल्या भीषण पुरामुळे आतापर्यंत किमान एकोणपन्नास लोकांचा मृत्यू आणि भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताला विजयासह मालिकेत बरोबरी साधायची संधी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.